ठाकरे गटाला एक लक्षात आता निश्चित आलं की बिहार विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाचं पानिपत झालं आणि देशात आता जनमत काँग्रेसला अजिबात राहिलं नाही. तर दुसऱ्या दिवशी म्हणजे आज त्यांच्या मुखपत्रामध्ये काँग्रेस पक्षाच्या विरोधात नव्हे तर त्यांच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारा अग्रलेख लिहिला आहे संजय राऊत यांनी. मला त्यांना सांगायचं आहे की दोन हजार एकोणीसला उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले तर काँग्रेस पक्षानं तुम्हाला पाठिंबा दिला म्हणूनच झाले. आज स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षानं स्वबळाचा नारा दिला असेल, पण तुम्ही एवढं त्यांना नगण्य समजतात आणि सहकारी पक्षाला अस्तित्वाची जाणीव करून देताना तुम्ही त्यांच्या विरोधातच अग्रलेख लिहितात. खरं म्हणजे आज ठाकरे शिवसेनेनं अग्रलेख लिहून काँग्रेस पक्षाचा जाहीर अपमान झालाय. आता आम्हाला बघायचंय काँग्रेसवाले या अग्रलेखाला उत्तर काय देतात ते.